हाय, मी जयश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर जेवढे आपल्याकडे घरी जेवढं साहित्य आहे तेवढ्या साहित्यामध्ये आज आपण बनवणार आहे पावभाजी. तर मग चला बनवूया आणि हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मी इकडे ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. फ्लावर घेतला आहे, थोडंसं गाजर घेतलं आहे, शिमला मिरची, वाटाणा हिरवा, टोमॅटो आणि बटाटा हा कट करून साल काढून घेतलेला आहे. तर चला बनवूया. तर इकडे मी कुकर गरम करायला ठेवला होता. ह्याच्यामध्ये आपण एक चम्मच तेल घालून घेऊया. आधी भाज्या घालून घेऊया ज्या घेतलेल्या आहेत ते. तर मी भाज्या घालून घेतलेल्या आहेत, त्याला आपण थोडंसं हलवून घेऊया. तर यामध्ये आता आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये तेवढंच घालायचं जेवढं त्याला शिजण्यासाठी गरज आहे, आवश्यकता तेवढं. थोडं एक्स्ट्रा झालं तरी चालेल, पण कमी नाही झालं पाहिजे. तर मी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे, जेवढ्या भाज्या आहेत तेवढंच पाणी घातलं आहे. तर आता आपण कुकर बंद करून घेऊया. तर फक्त पाण्यामध्येच भाज्या शिजवून घ्यायच्या अगोदर. तर मी कुकर बंद केलेला आहे. ह्याच्यात तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या आता आपण. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर पण आता थंड झालेला आहे. तर आता आपण त्याला ओपन करून घेऊया. तर पूर्ण भाज्या शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर मी साईडला हे एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि तांब्याच्या साईज साईजने त्याला हे करते, बारीक करून घेते. जास्त पण बारीक नाही करत, तर थोडं थोडं मोठं ठेवते, म्हणजे उबडधोबड अशा टाईपमध्ये. आणि त्याचं पाणी पण आहे भाजीचं, ते साईडलाच ठेवलेलं आहे. तर हे पाणी फेकून नाही द्यायचं, तर आपल्याला नंतर ते उपयोगी येणार आहे. तर तुम्ही बघू शकता बारीक झालेलं आहे. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवले. त्याच्यामध्ये आता आम्ही मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, तर ते पण लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर यामध्ये आपण तेल घालून घेऊया. मी तेल घातलं नव्हतं अगोदर, थोडासा कांदा असाच टाकला, त्याच्यानंतर आता तेल घालते. तर दोन चम्मच मी तेल घालून घेतलेलं आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर पण यूज करू शकता, तर मी आता तेल यूज केलेलं आहे. तर कांदा लालसर भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चम्मच आलं लसूणची पेस्ट आहे ती घालूया. त्याला पण दोन मिनिटातच फ्राय करून घ्यायचं, म्हणजे ते त्याचा उग्र वास असतो तो गेला पाहिजे त्यासाठी. त्यात मी काश्मीरी मिरची घालून घेते, एक चम्मच काश्मीरी मिरची.
आणि पावभाजी मसाला पण घालून घ्यायचा. तर तुमच्या जेवढी क्वांटिटी आहे त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. तर मी दहावाला एक पॅकेट असतं ते पूर्ण घातलेलं आहे. तर त्याला चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून घेऊया आणि मसाला तोपर्यंत शिजवायचा जोपर्यंत ते तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला शिजवून घेऊया हा. तर मसाल्याने पूर्ण तेल सोडलंय, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये आपण जे मिक मॅश केलं होत्या भाज्या ते ॲड करून घेऊया. तर त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तर पूर्ण मसाल्यामध्ये हे मिक्स करून घेतलेल्या आहेत भाज्या. तर तुम्ही बघू शकता कलर पण आलाय त्याला रेड रेड. तर याच्यामध्ये तुम्हाला जसं ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करून घ्यायचं. तर आता मी भाज्यांचं पाणी ठेवलं होतं तर ते आम्ही ॲड करून घेतोय त्याच्यामध्ये. तर मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता ह्याला पाच मिनटं कमी गॅस करायचा, म्हणजे मीडियम फ्लेमवर करून शिजवून घ्यायचं त्याला. तर मी त्याच्यावर एक झाकण ठेवते. झाकण ठेवून आपण शिजवून घ्यायचं. तर पाच मिनटं झालेले आहेत, आपण ओपन करून बघूया. तर मस्त शिजलेले आहेत भाजी. तर खाली घालून घेऊया त्याला व्यवस्थित. तर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि याच्यामध्ये आपण एक चम्मच बटर आहे ते घालून घेऊया. आता अजून याला दोन मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे, ज्या झाकण वगैरे नाही ठेवायचं, असंच दोन मिनटं शिजवून घेऊया त्याला. तर दोन मिनटं झालेले आहेत आणि आपली पावभाजी रेडी झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊया वरून. तर आपली पावभाजी रेडी झालेली आहे आणि आता तुम्ही ही पावासोबत हे खाऊ शकता. आमचे पाव पण इकडे शेकायचे चाललेले आहेत. तर मस्तपैकी आपली पावभाजी रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता कशी दिसते ते आणि कशी झाली हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपला हा पण ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.